Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शेअर ट्रेडिंगमध्ये अधिक नफ्याचे अमिष दाखवत नगरमधील वृद्धाची 66 लाख 50 हजारांची फसवणूक. शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे अमिष दाखवून नगरमधील व्यावसायिकाची 15 लाख 55 हजार रुपयांची फसवणूक केल्याची घटना ताजी असतानाच एका सेवानिवृत्त व्यक्तीची अशाच पद्धतीने तब्बल 66 लाख 50 हजार रुपयांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत प्रकाश दत्तात्रय कुकडे, राहणार शिवम विहार, शिंदेमळा, सावेडी यांनी शुक्रवार दिनांक 14 जून रोजी दुपारी नगरच्या सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी कुकडे यांच्या व्हॉट्सॲपवर रिचा सेठी नावाच्या महिलेचा शेअर ट्रेडिंगबाबत मेसेज आला होता. फिर्यादी यांनी याबाबत त्या महिलेकडून व्हॉट्सॲप आणि शेअर ट्रेडिंगबाबत अधिक माहिती घेतली. त्या महिलेने फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून शेअर ट्रेडिंगमध्ये अधिक नफा मिळवून देण्याचे अमिष दाखवून त्यांना पैसे गुंतविण्यास सांगितले. त्यानुसार फिर्यादी यांनी रिचा सेठी या नावाच्या महिलेने सांगितलेल्या बँक खात्यात वेळोवेळी तब्बल 66 लाख 55 हजार रुपये पाठवले. दिनांक 20 मार्च 2024 ते 12 मे 2024 या कालावधीत हा प्रकार घडला. त्यानंतर फिर्यादी यांनी पैसे मागण्यास सुरुवात केल्यानंतर त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. त्यानंतर संपर्कही बंद झाला. दरम्यान त्यांना नफा मिळाला नाही आणि गुंतवणूक केलेली रक्कम देखील परत मिळाली नाही. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी सायबर पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी रिचा सेठी नावाच्या अनोळखी महिलेवर भारतीय दंडविधान कलम 419, 420सह माहिती तंत्रज्ञान अधिनियमन कलम 66 ड नुसार गुन्हा दाखल केला असून अधिक तपास प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर करीत आहेत. शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली फसवणुकीच्या घटना वाढल्या आहेत. शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे अमिष दाखवून मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केल्याच्या घटना नगर शहरासह जिल्ह्यात वाढू लागल्या आहेत. 4 दिवसांपूर्वीच नगरमधील व्यावसायिक राजीव अनंत सहस्त्रबुद्धे, वय वर्ष 53, राहणार सिद्धिविनायक सोसायटी, सावेडी यांनी 15 लाख 55 हजारांची फसवणूक झाल्याचा गुन्हा सायबर पोलीस ठाण्यात दाखल झालेला आहे. तसेच शेवगावमध्येही अशाच पद्धतीने अनेकांची लाखो रुपयांची फसवणूक झालेली असून त्यापैकी एक गुन्हा नुकताच दाखल झालाय. अशा प्रकारे फसवणूक करणारे एक मोठे रॅकेट देशभरात सक्रिय असून नागरिकांनी अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवून आर्थिक व्यवहार करू नये, असे आवाहन सायबर पोलिसांनी केलं आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.